नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत पंढरपूर कार्तिक वारीनिमित्त भरलेल्या खिलार गुरांच्या बाजारामध्ये. मित्रांनो, या बाजारामध्ये लहान वासरे, खोंड, बैल, जातीवंत खिलार गाई हे सर्व काय तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहे. मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन घंटा बटन दाबा. तसेच मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपण फेसबुक पेजला किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर पेजला आणि इंस्टाग्राम आयडीला नक्की फॉलो करा. तर पाहूयात या बाजाराबद्दलची अधिक माहिती. दादा, काय सांगितलं या वासराची किंमत?
35,000 सांगतो.
35,000 रुपये. किती वर्षाचा आहे?
6 महिन्याचा आहे.
6 महिन्याचा आहे. मागणी काय झाली याची? काय मागणी कुठं झाली?
हा. मागणी हा चालू आहे 25, 22.
बरं. 6 महिने वयाचं वासरू आहे. किती वय आहे खोंडाचं?
याचं 7 महिना आहे.
7 महिने वयाचं आहे.
हां.
बरं, कसा आहे स्वभावाला, कसा आहे? चपळ आहे का?
स्वभाव शांत, लय चपळ. हां.
मागणी कुठं पण झाली काय?
मागणी झाली 25पर्यंत.
25 पर्यंत.
हां.
मग काय सोडाच काय म्हणताय आता?
दे जा इकडे तिकडे करून 30च्या आतनं.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अनिल हरिदास पाटील, देवडे, 9545054784.
पलीकडे आपलाच आहे का?
हां.
पलीकडचा?
पलीकडं आपलाच आहे.
त्याचं काय सांगताय?
त्याचं सांगायचं 40,000.
40,000.
हां.
मागणी कुठं पण झालेली आहे काय?
मागणी झाली या त्याची 32पर्यंत.
बरं, सोडाचं काय होईल मग?
देऊ की इकडे तिकडे करून 35च्या आसपास.
बरं. काय सांगितलं जोडीचं?
3 लाख रुपये.
3 लाख रुपये.
हा.
हा बैल दाताला कसा आहे?
सायदा ते.
सायदा ते. तो पलीकडचा?
ती जुळला आहे.
जुळलेला आहे. बरं, जो वापर तुम्ही कुठे केलेला आहे?
घरीच.
शेती कामासाठी वापर केलेला आहे.
शेती कामासाठी, हा.
स्वभाव कशात बैल काय?
स्वभावाला गरीब आहे.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अनंत आजनाथ गुंडकर, गाव आडेगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, 9970636343.
बरं, शेवट द्यायचं काय होईल किंवा मागणी कुठं पण झालेली आहे?
बघू गिरायक आल्यावर कमी मागते ती 2 लाखाला, 2.5 लाखाला.
बरं, शेवट काय होईल मग अंदाज?
बघू आल्यावर आल्यावर कमी जास्त करू.
बरं, 3 लाख सांगताय.
हा.
ठीक आहे. याची 1 लाख म्हणताय का? दाताला कसं आहे? दोन दात झालं आहे. आणि हा 50,000. हे काय दाताला आदत आहे अजून.
काय सांगितलं जोडीचं?
1.65.
1,65,000.
हा.
दाताला कसे आहेत?
चौथा एक आहे, एक साईड आहे.
हा साध येते
हा, ह्या साईड.
आणि हा चौसा आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हे होता.
Mobile number.
99758 2327.
शेवट सोडायचं काय होईल?
1.40.
1.40 सोडायची. आदत जोडे मित्रांनो, किंमत सांगायची 1 लाख रुपये. नाव आणि mobile number.
Rudra Jagdale.
Mobile number.
9763627667.
गाव?
गाव कुमठे.
गोरेगाव कुमटे.
कुमटे, तालुका कुठला आहे? कोरेगाव, सातारा जिल्हा. मागणी पण झाली आहे काय?
45 मागते.
ना ना, जोडी जोडी 90 मागते. शेवट 1 लाख सोडायचं. काय ना खोंडाची किंमत?
खोंडाची किंमत 40,000 रुपये सांगतो.
बरं, किती वयाचं आहे?
ही 9 महिन्याचं आहे.
बरं, काय होईल शेवट सोडायची?
शेवट सोडायची 25च्या पुन्हा.
बरं, या खोंडाचं काय सांगताय?
त्याचं 25,000 रुपये.
किती महिन्याचं आहे?
ही 8 महिन्याचं आहे.
8 महिने वयाचं आहे.
हा.
द्यायचं काय होईल याचं?
द्यायचं ते 20-21 आलं तर.
बरं, ही जोड आहे का सिंगल आहे?
सिंगल सिंगल आहे.
बरं, काय सांगता बैलाचं?
ह्याचं सांगतोय एक.
1 लाख रुपये.
हा.
दाताला कसं आहे आता?
चौसा आहे.
बरं, मागणी कुठं पण चालली आहे काय?
मागणी 50 पर्यंत गेली.
बरं, सोडायचा?
सोडायचं काय तर वर इकडे तिकडे होतंय मग बसल्यावर.
बर, काय सांगता याची किंमत?
ते दाताला आदत आहे.
आदत आहे.
हा. ते दीड सांगतोय.
बरं, काय सांगितली किंमत? 1.5 लाख रुपये.
हा.
मागणी काय झाली का नाही?
मागणी झाली की 75 पर्यंत.
75 मागितलेला आहे. मग सोडायचं कुठपर्यंत काय?
सोडायचं बराबरला आलं तर.
बर.
ते आपलं नाही, ते आपलं नाही.
ही वसरू?
हे आपली जाईल.
काय सांगितलं वस्त्राचं?
25,000 रुपये.
25,000.
हा.
किती वयाचं आहे?
ह्या 7 महिन्याचा आहे.
7 महिने वयाचं आहे.
हा.
या कोणाचं काय सांगितलं?
हे 40,000 रुपये सांगतोय.
40,000.
हा.
मागणी कुठं पण झालेली आहे काय?
25-26, 25-26ला मागते ते.
या कोंडाचं?
त्याचं 20,000 रुपये सांगतोय.
20,000 रुपये.
हा.
किती वयाचं आहे?
ही 1.25 वर्षाचं आहे.
या कोंडाचं?
त्याचं 30,000 रुपये सांगतोय.
30,000 रुपये. किती वयाचं आहे?
ते 1.5 वर्षाचं आहे.
1.5 वर्ष. या कोंडाचं काय सांगितलं?
कारवड आहे.
कालवड आहे का? बरं, काय सांगितलं कालवडीचं?
30,000 रुपये.
किती वयाची कालवड आहे आता ही?
ते 1.25 वर्षाचे आहे.
बर.
काय सांगितलं हो?
त्याचं 25,000 रुपये सांगतोय.
हा? 25.
हा.
किती वयाचा काय?
ती सव्वा वर्षाचं आहे.
काय सांगितलं कोंडाचं?
त्याचं 25,000 आहे त्याचं.
25.
हा.
बर. खिल्लार काय?
खिलार गायचं 30,000 रुपये सांगतोय.
30,000. वेत किती वयाचं?
हा, हे जर दुसरं येत आहे.
बर. दुधाला कसे आहे काय?
दुधाला चांगले आहे, 3-3 लिटर दूध देते. आता 3 महिन्याची गाभ आहे.
बर. काय सांगितलं खोंडाचं? 75,000.
हा.
किती वयाचा खोंडा आहे? 9 महिने वयाचा आहे. तर मागणी कुठं पण झाली आहे काय? 55 मागलेलं आहे. सोडायचं काय? 60,000 पण सोडायचं. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव रमेश जालिंदर पांढरे, मोहोळ तालुका, ढोकबाबळगाव. 8605766289.
हे सगळं ते 3 लाखाचं होते दाखवतो.
थांबा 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 थांबा, माझा बी नाही बोल.
भाऊ, ते 3 लाखाचं मागू लागलं. हे सगळं जाऊन आपल्याकडं.
बर. काय सांगता किंमत याची?
हे जोडीचं 21.
1,20,000 जोडी. दाताला कसं आहे?
हे दोन दात आहे, हे दात दात जोडलेला आहे.
दोन दात आहे तर जोडलेलं आहे.
हा, जोडलेला आहे.
ते आपलाच आहे का?
हा, ते
किती सांगितलं याचं?
हे जोडी 1.5 लाख.
जोडी 1.5 लाख. दाताला कसे आहेत?
हे दात आता चार दात आहे, ते दोन दात आहे.
चार दात, दोन दात.
हा, चार दात, दोन दात. हे सगळं बैलगाडीला, सगळ्या कामाला चालू आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव विश्वनाथ कल्लप्पा बबलेश्वर, 9307220723.
गाव?
भंडारकोटे, जिल्हा सोलापूर. हे बी आपलंच आहे.
त्याचं काय सांगितलं?
ह्याला 60,000 रुपये सांगितलं.
60,000. किती वयाचं आहे?
हे आता 2.5 वर्षाचं आहे.
दात लावलाय का?
हा, दात दोन दात.
दोन दात झाले आता.
हा.
आपल्या कारवाला 1,70,000.
तिचं 1,70,000. बैल दाताला कसे आहेत?
जुळले ती.
दोन्ही जुळलेले आहेत.
हा.
शेती कामाला कसे आहेत काय?
हा, एक नंबर.
वापर सगळ्या कामासाठी?
हा, सगळ्या सगळ्या कामाला.
स्वभावाला कसे आहे ती?
गरीब आहे ती.
मार्के वगैरे नाहीत?
नाही नाही.
बरं. मागणी कुठपर्यंत झाली आहे काय?
1,20,000, 25ला मागते ते.
बरं. सोडायचं काय शेवट मग?
बघू, सोडी 1.5 लाखापर्यंत.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हनुमान दिगंबर जडगे, गाव राळेरास, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
Mobile number माझ्याकडे नाही.
मोबाईल नाही. बरं. सांगितलं बैलाचं?
कुठल्या?
हा.
ह्या बैलाचा 50,000 सांगितलं.
50,000. दाताला कसं आहे?
दाताला जोड आहे.
बर. ती जोड आहे का?
हा, ही जोड आहे.
मोठ्या मापाची बडव बैल.
हा, बडाव बैल.
दाताला कशी आहेत आता ही?
दाताला पण जोडली ही पण.
दोन्ही जोडी आहेत. काय सांग जोडीचं?
हा, ह्या जोडीचं 5 लाख रुपये सांगतोय.
बरं. 5 लाख जास्त होत नाही किंमत?
नाही, आपणच गेल्या वर्षी 1,80,000ला घेतली इथंच.
किती? बरं. मग आता 1,80,000 घेऊन वापरून 5 लाख कसं जाणार हो किंमत याची?
5 लाख.
योग्य किंमत सांगा ना, म्हणजे जेणेकरून शेतकरी माणूस आपला शेतकरी राजा यायला पाहिजे ना.
आता मागते ते 2,20,000 रुपयाला मागते ते आता.
2 लाख 20ला मागते.
हां, सोडायचे फायनल 3.5 3 आलं तर द्यायचे.
शेवट सोडायचं काय होईल? बर, नाही, आपण सध्या शेती कामाला वापरणार आहे, मग एवढे माग घेऊन शेतात कसं वापरणार असं आहे ना.
हां,
खिल्लारचा एक नाद आहे माणसाला म्हणून, बरोबर नाद आहे म्हणून घेणार, पण एवढी किंमत म्हणलं कसं लोक व्हिडिओ बघणार आणि पण तुम्हाला फोन करणार नाहीत.
नाद नाद माणसाला पालखीला मागायला लागली ना बैल, पालखीला मागते ते.
एकटा का जोड आहे?
ती एकटा आहे, त्याचं 60,000 रुपये सांगलं.
बरं, काय सांगितलं एकट्याचं? 60,000 रुपये.
हां, दाताला जुळा आहे ते पण, जुळलेलीच आहे ते.
दाताला कसं आहे? जुळलेलं आहे. शेवट
शेवट देऊ याला 55 आलं तर.
55 पण सोडायचा.
हां,
बरं, या बाराच का सांगितलं?
ही जोड आहे 1,05,000ला मागायला लागली, ती काय सौदा चालू आहे.
1,05,000 मागतेत.
हां,
तुम्ही किती शेवट सोडायचं म्हणताय?
1.20 आलं तर ती जोड सोडायची.
बरं, दाताला कसे ते बी दोन्ही जुळलेले आहेत, बळाव बैल आहेत.
जुळले जुळले ते. हां, जुळले. हां, बडाव बैल.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
Balu Mahadev Pujari, Vite.
Mobile.
Mobile number थांबा एक मिनिट, मोबाईल नंबर मला सांगायला येत नाही, ती गाडी बसलेला सांगा.
ठीक आहे, चल.
ही जोड आहे बघा.
खोंडाची किंमत?
हे सांगायला 70,000 रुपये इथं.
बरं, सोडायचं कुठपर्यंत? मागणी कुठपर्यंत आली?
मागणी चालू आहे.
बरं,
दिव्या हिशोबात आल्यावर.
किती महिन्याचा खोंडा आहे?
हे 10 महिन्याचं आहे.
10 महिन्याचा आहे. बरं, या खोंडाचं काय सांगताय?
हे सांगायला 65,000 रुपये इथं.
65. मागणी कुठपर्यंत झाली काय?
मागणी झाली 45पर्यंत.
बरं, सोडायचं कुठपर्यंत मग?
आलं तर बराबरीला देऊन टाकायचं.
बरं, ह्याचं वय किती आहे?
हे जवळ 7 महिन्याचं आहे.
7 महिने वयाचा खोंड आहे. बरं, तो शेवटच्याचं?
शेवट सांगायला 35 आहे तिथं.
35. किती महिन्याचं खोंड आहे ते?
हां,
किती महिन्याचं आहे ते?
ती 6 महिन्याचं आहे.
6 महिने वयाचं आहे. बरं, ह्याची मागणी कुठं झाली आहे काय?
जी मागणी झाली 27-28पर्यंत.
सोडायचा?
देऊया 32-33पर्यंत.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
76 66 80 97 57, ज्ञानेश्वर गौडदाब सोहाळे.
75,000. दाताला कसं आहे? साधा ती शेती कामाला वापरलेला आहे.
हा, शेती कामाला.
ही जोड आहे का? काय सांग जोडीचं?
त्या जोडीचं 31.
1,30,000. दाताला कसे आहेत?
दाताला साईड होती ती.
सहा दोन्ही पण सहा देते आहेत. बरं, मागणी कुठं पण झाली आहे काय?
हा, मागणी 1 लाखाला झाली.
मागणी लाखापर्यंत मागितलेलं आहे. सोडायचं काय होईल?
1.10 आलं की सोडायची.
एक द्यायला सोडायचं. बरं, या सिंगल या जोड आहे?
ती जोड आहे.
बरं, काय सांग जोडीचं?
त्या जोडीचं 1,30,000.
1,30,000.
हा.
मागणीवर पण झाली आहे काय?
त्यांचे बी लाखाला झाले.
लाखापर्यंत झालेले आहे.
हा.
सोडायचं?
त्यांचं एक पाच आलं की द्यायची.
दाताला?
ती जुळले ते.
दोन्ही जोडलेले आहेत.
जुळले ते.
बरं, ही जोड आहे का?
हा.
ही आणि ती?
ती जोड आहे.
बरं, काय सांगितलं जोडीचं?
त्यांचं 1.70 सांगतोय.
1.70. दाताला कसे आहेत?
जुळले ते.
दोन्ही जोडलेले आहेत.
हा.
बडाव बैल आहेत.
बडावायचे.
त्यांची मागणी पण झालेली आहे काय?
त्यांची 1.25ला मागते ती.
1.25 मागितलेले आहेत.
हा.
सोडायचं काय होईल मग?
1.30 आलं की द्यायची.
31 पण सोडायची.
हा.
बरं, ह्या जोडीचं काय सांगितलं?
त्या जोडीचं 1.40.
1,40,000. दाताला?
दाताला जुळले ती.
हे जो दोन जुळलेले बैल दोन्ही पण.
हा, दोन्ही जुळले.
बडाव बैल आहेत सगळे.
बडावायचे.
यांचे काय होईल शेवट?
त्यांचं शेवट 1.25.
1.25 शेवट होईल.
हा.
बरं, ते शेवटच काय सांगितलं?
त्याचं 35,000.
35,000 रुपये.
हा.
दाताला?
सायदा ते.
साय जाते.
हा.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सत्यवान लक्ष्मण गडदे, बेहरे चिंचोली, सांगोला तालुका, 9970161831. व्यापारी करा.
मित्रांनो, हे सांगोला बाजारामध्ये तसेच कार्तिकमध्ये येणारे मोठे व्यापारी आहेत. सांगितलेल्या किमतीमध्ये थोडंफार कमी केलं जाईल, पण खात्रीशीर शेती कामासाठी मोठ्या मापाची बडाव बैल आहेत. जर तुम्हाला पाहिजे असतील तर सांगितलेल्या नंबरला कॉल करा. काय सांगितलं किमती वासरांच्या? समोर आहे ती.
35,000.
35. किती महिन्याचा आहे?
हां, हे 7-8 महिन्याचं आहे.
8 महिने. बरं, ही किती वयाचं आहे?
हां, ती त्याच्यापेक्षा महिन्या दीड महिने कमी आहे.
6-6 6.5 महिन्याचं आहे. आणि त्याचे काय सांगताय?
हां, ती 30,000.
30,000. तर मागणी पण झालेली आहे काय?
झाली मागणी. ते ही मागते ती 25,000ला.
25ला मागते नाही?
हां, 20ला मागते.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ब्रह्मदेव केरबा डंबरे, दारपळ गावडी, तालुका उत्तर सोलापूर, 9922822513.
काय सांगितलं जोडीची किंमत?
जोडीची 2 लाख रुपये.
2 लाख. बैल दाताला कसे आहेत?
दात कडदाती आहे ते.
कडदात करतेत. बर, शेती कामाला कसे आहेत काय?
चांगले आहेत. कुणी बायका पोरांनी तोडावे मारत नाहीत, काय नाही.
बर, मागणी पण झाली काय?
मागणी मागते ती 1.30, 1.40.
बर, सोडायचं काय होईल मग?
काय बघूया अंदाजानं, आमच्या डोक्यात आहे 2-1 लाख रुपयाच्या आसपास.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
पोपट राजाराम मोहिते, तो गाव तोंडोली,
मोबाईल.
तालुका कडेगाव. 72, थांबा, मला हे काढू द्या नंबर.
81.
नाही नाही, 72 18 14 22 85.
हा, 72 18 14 22 85.
माझ्यापाशी कशाला दिली तर?